दंड समृद्धं दिव्य शर्करया छत्रपती श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज देवताभ्यो नमो नमः. शर्करा स्नानं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. पाणी घाला. प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनारविन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय तस्मै शिखायुक्तकुम्भोद्भव गौतमाय मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै शिकाराय यकाराय नमः शिवाय. पंचाक्षरमिदं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. जयाय रुद्राय मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे मृदेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.
यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचंही समितीच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपले तिसरे मुख्य अतिथी श्री दीपक शिंदे साहेब, संपादक लोकमत सातारा यांचेही हार्दिक स्वागत. तसेच संग्रामदादा बर्गे यांचे सुद्धा इथं हार्दिक स्वागत. त्यानंतर आमचे सहकारी मित्र विक्रम पाटील यांचेही इथं स्वागत आहे. पाटील साहेब यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ
देवताभ्यो नमो नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आसनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं जाते चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्. संवरणे नवखण्डरत्नरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामृतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु.
हॅलो हॅलो.
छत्रं चामरयोर्युगं वयनकं चादर्शकं निर्मलं वीणाभैर्मृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्तुतिर्बहुविधा एतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो. आत्मा त्वं गिरिजामतिः सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चारः पदयोः प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद् यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य सनातन हिंदू धर्म की.
समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि.
बडगे, विक्रम पाटील, समितीचे स्वागताध्यक्ष श्री विनोदजी कुलकर्णी साहेब, तसेच कार्याध्यक्ष श्री हरीशदादा पाटणे महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करत आहेत.
पुष्पोदकस्नानं समर्पयामि.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
हर हर. आवाज येत नाहीये. हर हर. सुद्धा त्यांनी छत्रपती शिवरायांसाठी वेळ काढला आणि आपल्या समितीच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल त्यांचं हार्दिक आभार. यानंतर आपले आर डी सी, याचबरोबर दैनिक लोकमतचे दीपक शिंदे, आज आपण सर्वजण आलेला आहात याबद्दल समिती आपली शतशः आभारी आहे. आपले सहकारी मित्र यांचं स्वागत उमेश जगताप यांनी करावं असं मी विनंती करतो.
आज तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक दिन राजधानी सातारा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख शेख साहेब, आर डी सी पाटील साहेब, सर्व समितीचे पदाधिकारी आणि उपस्थित शिवभक्तांचं मी हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन म्हणून जो काही साजरा झाला तो हा तीनशे तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेक दिनाच्या स्वरूपामध्ये आपल्याला स्वातंत्र्याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितला. रयतेचं राज्य, लोकशाही राज्य कशा पद्धतीचं असावं याचं आपल्याला आदर्श घालून दिला आणि त्या आदर्शाप्रती आज ती पावणे चारशे वर्षानंतर आपण मार्गक्रमण करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला एस पी साहेब, पाटील साहेब उपस्थित राहिले, त्या सर्वांचं उपस्थित मान्यवरांचं मी स्वागत करतो.
अभिषेकाच्या कार्यक्रमाला उपस्थित हरीशजी पाटणे, विनोदजी कुलकर्णी, मुकुंदजी आफळे, चिन्मय कुलकर्णी, या समितीचे सर्व सदस्य, शिवभक्त, सर्वप्रथम सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. देशपांडे साहेबांनी थोडक्यात आता या ठिकाणी मनोगत त्यांचा व्यक्त केला, प्रस्तावना त्यांनी दिलेली आहे. त्यांनी थोडक्यात शिवाजी महाराजांच्या या राज्याभिषेकाला भारताची पहिला स्वतंत्र म्हणून, स्वतंत्र दिवस म्हणून त्यांनी त्याला अधोरेखित केलेला आहे. त्याच्यातूनच आपल्याला या दिवसाचा जो महत्व आहे तो आपण सगळ्यांना कळतं. आणि प्रत्येक गावोगावी प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थीला हा जो धडा आहे, भारताचा पहिला स्वातंत्र्याचा दिवसाचा धडा जो आहे तो धडा प्रत्येक ठिकाणी शिकवला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी त्याचा जी संदेश आहे तो संदेश पोचला पाहिजे. या निमित्ताने या कारणासाठी या समितीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामुळे या कार्य समितीचा मी सगळ्यांच्या वतीने त्याचं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी महाराजांच्या बाबतीत वेगवेगळे त्यांच्या चारित्र्यातील वेगवेगळे जे अष्टपैलू आहेत त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी, सर्व गावकरी, सर्व सातारकर यांच्यापर्यंत त्यांनी पोचावा, त्यांनी आजपर्यंत जो काम केलेला आहे तर असंच कायम ठेवावा यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि सर्व शिवभक्तांना, समस्त सातारकरांना आणि सर्व देशवासियांना सगळ्यांना आजच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सातारचे लोकप्रिय जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब, आर डी सी नागेश पाटील साहेब, समितीचे उपाध्यक्ष हरीश पाटणे, संग्राम बर्गे, विक्रम पाटील, सागर पावशे आणि सर्व समितीचे सदस्य राजू गोरे यांच्या प्रयत्नातून आज हा शिवराज्याभिषेक दिन सोहळा आज साताऱ्यात कोळे नाक्यावर शिवतीर्थावर आपण साजरा केला. या कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित राहिले त्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो आणि आता प्रेरणा मंत्र होईल आणि त्यानंतर हा कार्यक्रमाचा समारोप होईल.
झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, देशद्रोही तितके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते यदरती संशयो नाही, देह मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की उडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. एक श्लोक सांगतो. विसरू कसे कधी आम्ही शिवबाव्रताला, सोडू कधी न कधी धरल्या पथाला, शिवसूर्य चित्ती तळपे नितस्तहीन, प्राणा समान आमच्या उरी राष्ट्र ध्यान, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधले तो योग, राजसाची लगबग कैसी केली, पाहुणी करावे विशेष, तरी म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित लोक मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
आज की जय,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
आज की जय,
भारत माता की जय.
जय, धर्म की जय.
हिंदू धर्म की जय. हर हर.